नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्याबद्दल पुन्हा एकदा मोठं विधान करत मोठा गौप्यस्फोट केला आहे. नेमकं यावेळी आंबेडकर काय बोललेत पाहूया.
पाटील यांच्या निमित्ताने गरीब मराठामधली नेतृत्व उभं राहिलं. श्रीमंत मराठा हा त्याच्यामुळे हादरलेला आहे. शासनावरती एका प्रकारचा दबाव त्या ठिकाणी टाकला जातोय की काही करा आणि ह्याला पोस्टपोन करा, अशी असणारी परिस्थिती आहे. दोन महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये, अमुक ह्याच्यामध्ये, कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये अमुक असे जे नाचवणं चाललेलं आहे, हे जरांगे पाटील यांनी असताना लक्षात घेतलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे सरकारचा हात दगडाखाली आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून आपला हात सहजरित्याने निघावा आणि सत्तेमधला जो गरीब मा श्रीमंत मराठा आहे त्याला जे वाटते की गरीब मराठ्याला आरक्षण मिळू नये, तो इलेक्शनचीच वाट बघतोय आणि नोटिफिकेशनचीच वाट बघतोय की निवडणुका एकदा लागल्या की आपल्याला काही निर्णय घेता येत नाही, त्याच्यामुळे इलेक्शन होऊ द्या अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा जरांगे पाटील यांना असणारा माझा सल्ला आहे की त्यांनी येत्या लोकसभेमध्ये राजकीय भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. नुसतंच कोणाला तरी पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी घेता कामा नये. गरीब मराठ्याचा नवीन वर्ग हा जो उभा करायचा आहे हा रस्त्यावरनं जागृती होते, लोकांच्या समोर आपला मुद्दा येतो, पण कायदेशीररित्याने तो असताना करायचा असेल तर जरांगे पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे.
आघाडीची गरज भासत आहे का असं वाटतंय का तुम्हाला?
त्यांनी योग्य भूमिका घ्यावी, योग्य भूमिका घेतली तर त्याला असताना आमचं आहे त्या ठिकाणी.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.